आक्कोळ गावामध्ये त्यांनी स्थलांतरण केलं. आणि अजून एक सांगून जातो, आक्कोळ गावामध्ये आल्यानंतर बाळप्पा पाटील, मामांचे आजोबा, बाळप्पा पाटलांचा मुलगा मायप्पा, हे तिकडं कर्नाटक शेजारी आल्यामुळं मायप्पा, गुंडप्पा, बाळप्पा असे नावाला पुढं प प जोडलेलं आहे. बाळूमामाला बाळप्पा, त्यांच्या भावाला भैरप्पा, दुसऱ्या भावाला भीमप्पा अशी नावं होती. आणि मग ते आक्कोळ गावामध्ये आल्यानंतर त्यांनी तिथं जमीन घेतली, घरही घेतलं, तिकडचं विकलं, इकडं घेतलं, पण त्यांना लोक देसाई म्हणा ना का? आता ते आरभावी गावातून आल्यामुळं बरीच मंडळी त्यांना आरभावे म्हणू लागले. थोडी कल्पना करा बरं का मी काय बोलतो ते. जसं की गावडेवाडीमध्ये गावडे जास्त आहे म्हणून त्या वाडीचं नाव गावडे, वाघवाडीला वाघ जास्त आहे म्हणून त्या वाडीचं नाव वाघवाडी, ठीक आहे ना. चौधरीवाडीला चौधरी जास्त आहे म्हणून त्या वाडीचं नाव चौधरीवाडी. असं तुम्ही डोकं चालवा. तसं त्या आरभावी गावामध्ये आरभावे आडनावाचे लोक जास्त आहे म्हणून त्या गावाचं नाव आरभावी. आणि हे तिथं राहिले आणि तिथून दुसऱ्या गावात आल्यामुळं त्यांना त्या मागच्या गावाचा शिक्का लागला आणि यांना लोक आरभावे म्हणू लागले. देसाई नाव फुडलं गेलं आणि आरभावे हे नाव त्यांना लागू झालं.